राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वतीने आमचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी सगळे आले, सिल्लोड तालुक्यातले आहेत सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांना मी रात्री उशिरा आमचं बोलणं झालं आणि अल्प सूचनेवरती बिचारे उपस्थित राहिलेत, तर त्याच्याबद्दल त्यांचे तर आभार मानतोच आहे आणि आपणही या ठिकाणी गावातली मंडळी आली तुमचेही आभार मानतो. आणि निश्चित हा दौरा संपला की उद्याच मी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेणार आहोत आणि कलेक्टरला ताबडतोब इथे या ठिकाणी जे काही नुकसानग्रस्त याचे पंचनामे तर होतील, परंतु पंचनामे करून नुसतं भागणार नाही, तर इथं ताबडतोब मदत झाली पाहिजे, या शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे. आता या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं किंवा या संस्थेचं जेवढं नुकसान झालं, मदरशामध्ये सुद्धा एवढं पाणी आलं होतं की ते सगळं ऐकून आम्ही सुद्धा थक्क झालो की या मुलांना खालून त्यांना वरती शिफ्ट करावं लागलं. आता या मदरशात त्या मुलांना सुट्टी दिली, काही एकच फक्त इथं एकच विद्यार्थी आता आहे. आणि जे आता सगळं आम्ही बघितलं की इथं जे त्यांचं अन्नधान्य ठेवायचं जे काही गोडाऊन आहे त्याच्यात पूर्ण पाणी गेलं, जे मुलांचे कपडे लत्ते आहेत, झोपण्याची जी व्यवस्था होती ती अस्वस्थ झाली. सगळं म्हणजे किचन असेल, खाण्यापासून झोपण्यापासून इथं यांच्याकडे काही शिल्लक राहिलेलं नाही. आणि ही गोरगरिबाची मुलं इथं आहेत, गावकरी ही एकत्र येऊन संस्था चालवतात आणि त्यांच्यासाठी मदत करतात. एक मोठं धार्मिक काम या इथून चांगलं मुलांना शिक्षण चांगलं देण्याचा प्रयत्न करतात. निवासी शाळाही आहे, उर्दू शाळा आहे ना.
हो.
आणि या ठिकाणी पाहिलं आम्ही सुद्धा अवाक झालो, थक्क झालो. शेतीचं नुकसान झालं हे तर आहेच, हे शेतकरी परेशान आहे, परंतु जे विद्यार्थी इथं शिकायला आहेत आणि गोरगरीब यांना चंदा करून इथं शिकवले जातात, पण एवढं मोठं नुकसान झालं तर आम्ही आता अजून बऱ्याच ठिकाणी आम्हाला अजून दौरे करायचे आहेत.
बरोबर. सर, व्हिडिओद्वारे आपण पाहिलेलं आहे कशी परिस्थिती होती इटली, आपण तो व्हिडिओ बघितली असेल.
बघ, व्हिडिओ पाहिला, परिस्थिती अति विदारक होती, म्हणूनच आम्ही प्रत्यक्ष पाहायला आलो आहे. आणि हे इथं हतबल होण्याचं काम आहे. जे काही व्यक्ती आहे ज्यांच्यावर हे संकट आलं आहे, हे मोठं संकट होतं आणि ह्या संकटातून त्यांना सावरण्यासाठी निश्चितपणे काही ना काहीतरी मदत शासनाची झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. जर शासनाने तात्काळ मदत नाही केली तर त्याच्यासाठी आम्ही मोठं आंदोलन छेडू, आमरण उपोषण करू. परंतु या भागात जिथं जिथं आता कुठं जिल्ह्यामध्ये झालं असेल त्या त्या ठिकाणी त्यांनी तात्काळ पंचनामे करायची मागणी केलीच आहे. परंतु तात्पुरतं मला असं वाटतं की आता सिल्लोड तालुक्यात या भागामध्ये अत्यंत जास्त वाईट परिस्थिती आहे, तिथं तात्काळ यांनी निर्णय शासनाला घ्यायला भाग पडेल एवढे शब्द या ठिकाणी देतो.
धन्यवाद.